श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक एकशे एक्क्याऐंशी ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सएप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक एकशे एक्क्याऐंशी, लालासाहेब हिंदुस्थानी ब्राह्मण. हैदराबादमधील एक लालासाहेब हिंदुस्थानी ब्राह्मण निजाम संस्थानात नोकर होते. त्यांना श्वेतकुष्ठ रोग उत्पन्न झाला. त्या रोगाने लालासाहेब फार काळजीत पडले. त्यांना कोणी सांगितले की येथून आठ कोस आलवाल नावाचे व्यंकटेशाचे जागृत स्थान आहे, तेथे अनुष्ठान केले असता गुण येतो. ते ऐकून लालासाहेबांनी त्या ठिकाणी जाऊन सहा महिने अनुष्ठान केले, परंतु गुण काही आला नाही. मग लालासाहेब परत हैदराबादला आले. पुढे काही दिवसांनी एक दिवस त्यांना असा दृष्टांत झाला की रात्री माडीवर झोपले असताना स्वप्नात एक सुंदर पुष्ट अशी एक गाय त्यांच्या दृष्टीस पडली. तेव्हा त्यांना असे वाटले की जिना चढून गाय वरती कशी आली, ही काय जागृती आहे की स्वप्न आहे, असा विचार करीत आहेत. तो गायीच्या पाठीमागे एक भव्य भगवी वस्त्रे धारण करणारी तेजपुंज मूर्ती पाहिली. त्या मूर्तीला वंदन करून, आपण कोठील, ही गाय कोणाची, आपण द्वारे बंद असता जिना चढून कसे आलात वगैरे प्रश्न करता साधू बोलले, ही गाय आमची आहे. आम्ही गाणगापूर सोलापूरच्या मध्ये राहतो. आम्हाला जाण्या येण्याला प्रतिबंध कोठेच असत नाही. आम्ही पाहिजे त्यावेळी पाहिजे त्या ठिकाणी दृश्य अदृश्य रूपाने जात असतो. असे म्हणत म्हणत ते दिसेनासे झाले. हे लालासाहेबांनी पाहून त्यांना मोठा अद्भुत चमत्कार वाटला. हे काय स्वप्न पडले असा त्यांना विचार पडला. पुढे दुसऱ्या दिवशी त्यांना एका सत्पुरुषाची गाठ पडली. बोलता बोलता त्या सत्पुरुषांनी त्यांना असे सांगितले की तुम्ही अक्कलकोटला जा, त्या ठिकाणी महात्मे आहेत, ते तुम्हाला आरोग्य संपन्न करतील, यात संशय नाही. सत्पुरुषाच्या सांगण्याला आणि रात्रीच्या स्वप्नाला मेळ मिळाला असे त्यांना वाटले आणि रात्री दर्शन दिलेली मूर्ती अक्कलकोटाचीच असावी अशी त्यांची खात्री झाली. मग त्यांनी अक्कलकोटचा रस्ता धरला.
अक्कलकोटी पोचल्यावर चौकशीअंती चोळप्पाकडे महात्मे आहेत असे समजताच ते चोळप्पाकडे दर्शनास आले. तो महाराज सेवेकऱ्यांसह चोळप्पाकडे पलंगावर विराजमान झालेले लालासाहेबांनी पाहिले. पाहता क्षणी स्वप्नातील मूर्ती ती हीच अशी लालांची खात्री झाली आणि महाराजांच्या समोर ती कपिला गायही दिसली. त्याबरोबर त्यांना अष्टभाव उत्पन्न झाले आणि लोटांगणावर लोटांगणे घालीत त्यांच्या डोळ्यातून टप टप अश्रुधारा गळत तोंडाने, प्रभुराया, तुमची अघटित लीला, अघटित सामर्थ्य काय सांगावे, धन्य धन्य, आज माझी बेचाळीस कुळे उद्धरली, अशी अनेक प्रकारे स्तुती केली आणि पायावर डोके ठेवून हात जोडून ते खाली बसले. इतक्यात महाराज म्हणाले, काय रे, आमच्या गाईला मारीत होतास काय? तुला मस्ती आली? असे समर्थांचे भाषण ऐकून त्यांना फारच पश्चाताप झाला. मग ते सेवेकरता काही दिवस श्रींजवळ राहिले. महाराजांनी आज्ञा केली, कुत्र्यांना तुकडे घाला. ती आज्ञा शिरसामान्य मानून रोज कुत्र्यांना ते भाकरी खाऊ लागले. काही दिवसांनी लालासाहेबांचे कुष्ठ निशेष जाऊन शरीर दिव्य झाले. मग महाराजांची आज्ञा घेऊन त्या हैदराबादला गेले. येथे बखर क्रमांक एकशे एक्क्याऐंशी समाप्त होते. श्री स्वामी समर्थ.